पिंजर येथील ज्ञानप्रकाश विद्यालयामध्ये शिकलेला विद्यार्थी बनला PSI, युवकांनी केला सत्कार. प्रदीप गावंडे, अकोला प्रतिनिधी. तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कानडी बाजार येथील रहिवासी संतोष पवार या युवकाने पिंजर येथील ज्ञानप्रकाश विद्यालयामध्ये शिक्षण घेतले आणि काही दिवसातच संतोष पवार यांची पोलीस विभागाच्या PSI पदी निवड झाली. त्यामुळे गावातील उत्साही तरुण कार्यकर्त्यांनी त्याचा सत्कार करून सन्मान केला आहे व त्यांना पुढील कामी सदिच्छा दिल्या आहेत. पिंजर येथील ज्ञानप्रकाश विद्यालयामध्ये शिकलेल्या विद्यार्थ्याची पोलीस विभागात PSI पदी त्याची निवड झाल्यामुळे सर्व युवकांमध्ये उत्साही आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे पिंजर येथील सामाजिक कार्यकर्ते अंकित जाधव यांनी नवनिर्वाचित PSI Santosh Pawar यांच्या सत्काराच्या छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. संतोष पवार झाला PSI, त्याबद्दल त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. नवनिर्वाचित PSI Santosh Pawar यांचा सामाजिक कार्यकर्ते अंकित जाधव यांनी शाल व श्रीफळ देऊन सत्कार केलाय, त्यांना सन्मानित केले. तसेच यावेळी पत्रकार प्रदीप गावंडे, गोर बंजारा ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष श्री पप्पूभाऊ राठोड, अनिलजी चव्हाण, गजानन राठोड, नितीन राठोड, राहुल महामुने, प्रकाश मानकर, पंकज राठोड, स्वप्नील राठोड, अंकित जाधव, अक्षय पवार, अमोल चव्हाण, गणेश मनवर, पत्रकार दीपक जाधव आदी समाज बांधव आणि मित्रपरिवार यावेळी प्रामुख्याने उपस्थित होता. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.